आजच्या व्हिडिओमध्ये आपण भीमसेनी कापूरबद्दल माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्ही भीमसेनी कापूरचे आयुर्वेदिक फायदे तसेच घरगुती फायदे आणि घराला दृष्ट लागू नये, घराची दृष्ट काढण्यासाठी एक जबरदस्त असा उपाय पाहणार आहोत. भीमसेनी आयुर्वेदिक कापूर. हा कापूर कुठल्याही विशिष्ट आकारात येत नाही, स्फटिकासारखा येतो. त्याचे गोल चौकोनी वरील रूपांतर करता येत नाही, कारण नेहमीच्या कापराप्रमाणे यात मेण नसते. भीमसेनी कापूर तुम्हाला सर्व आयुर्वेदिक औषधी दुकानात मिळेल. भीमसेनी कापूरचे काही वैज्ञानिक महत्व आपण पाहूया. वैज्ञानिक संशोधनामुळे सिद्ध झाले आहे की कापराच्या सुगंधाने जीवाणू, विषाणू, लहान कीटक नष्ट होतात. त्यामुळे वातावरण शुद्ध राहते व आजार दूर राहतात. भीमसेनी कापूरचे काही आयुर्वेदिक उपाय आपण पाहूया. दाढदुखीकरिता छोटासा भीमसेनी कापूरचा खडा किडलेल्या दातावर ठेवावा. कापूर आपोआप विरघळला जातो व लाळ पोटात गेल्यास काही अपाय होत नाही. खोकल्याकरिता आयुर्वेदिक कंपनी ह्याच कापराचा उपयोग करतात. सर्दी खोकल्याकरिता एका पातेल्यात गरम पाणी करून मग त्यामध्ये हा कापूर चुरडून टाकावा व त्याचे वाफारे घ्यावेत. नाकाला, कपाळाला, छातीला हा कापूर लावावा. लहान मुलांना सुद्धा तुम्ही हा कापूर लावू शकता. रुमालावर कापूर चुरडून तो हुंगावा किंवा एखाद्या लहानशा डब्बीत घेऊन सोबत ठेवावा. त्यामुळे विकची सवय टाळली जाऊ शकते. पर्यटनाच्या वेळी बर्फाळ स्थानात श्वास लागत असल्यास हा कापूर तुम्ही हुंगावा. तिळाच्या तेलातून तो सांध्यांना लावावा. तिळाच्या तेलाचा वास उग्र असल्यामुळे हे कापूर मिश्रित तेल लावल्यावर कपड्यांना वास येतो, त्यामुळे त्याची योग्य तो परी काळजी घ्यावी. सतत सर्दी होत असेल तर त्यांनी तिळाच्या तेलात मिसळून ते तेल केसांच्या मुळाला लावावे, नाहीतर खोबरेल तेलात हा कापूर मिसळून ते तेल केसाच्या मुळाला लावावे. यामुळे कोंडा कमी होतो. शक्यतो शनिवारी किंवा रविवारी हा प्रयोग तुम्ही केल्यास उत्तम, म्हणजे दुसऱ्या दिवशी न्हावून तुम्ही कामाला जाऊ शकता. गरम पाण्यात मीठ व बराच कापूर टाकून त्यात पाय बुडवून ठेवल्याने दुखणे कमी होते व फुगलेल्या शिरा खाली बसतात. 50 ओलांडल्याने अधिक प्रमाणात हा उपयोग करावा. सर्दी पडसं व्हायची लक्षणे असताना एका रुमालात 3 ते 4 कापूर एकत्र करून त्याचा वास घेतल्याने सर्दी पडसे होत नाही. कापुराचा सुगंध व्यवस्थित श्वासावाटे आत घेतल्याने तोंडाला घाण वास येत असल्यास निघून जातो. कापुराच्या वासाने आपल्या मेंदूतील लेक्वेस नामक रसायन अधिक सक्रिय होते. याचा उपयोग आपल्याला निर्णय क्षमतेत होतो. कापुराचा रोज 3 वेळा सुवास घेतल्याने आपल्या नाकाची वास ओळखायची क्षमता वाढते. घरात कापूर रोज लावल्याने ऑक्सिजन 9 ते 11% इतकी वाढते. मूठभर कापूर तव्यावर 40 सेकंद ठेवून हा शेक भुवयांच्या वर दिल्याने चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते. कापूर पवित्र का मानला जातो? शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरात नियमितपणे कापूर जाळला जातो तेथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषांचा प्रभाव राहत नाही. कापूर लावल्याने वातावरण पवित्र आणि सुगंधित होते. अशा वातावरणात देवता लवकर प्रसन्न होतात. कापराच्या प्रभावाने घरातील वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याच्या सुगंधाने आपल्या विचारातही सकारात्मकता येते.
नेहमीच्या कापरात मेण असते, त्यामुळे हा कापूर शुद्ध असल्यामुळे त्याचा वापर धार्मिक कार्यात करावा. आरती करताना, गंध उगाळताना त्यात टाकावे. देवाला विडा देताना कापूर मिश्रित विडा देतात, त्यामध्ये हाच कापूर उपयोगात आणला जातो. दक्षिण भारतात तीर्थात वेलची आणि भीमसेन कापूर वापरला जातो. श्री बालाजी देवस्थान मधल्या सुप्रसिद्ध लाडवातही याचा उपयोग केला जातो. भीमसेनी कापूरचे घरगुती उपयोग पाहूया. प्रवासी बॅग, कपडे साठवण्याची बॅग मध्ये कापूर ठेवला तर कुबट वास किंवा ठेवणीचा वास न येत एक सुगंध येतो. कपड्यांना कसर व झुरळ लागत नाही. पावसाळ्यात विशेषतः कपडे चांगले सुकत नाहीत, ओलसर राहतात. मग असे कपडे बॅगमध्ये भरून कुबट वास येतो, तो कापूर ठेवून जातो. डास चावू नयेत म्हणून रात्री आपल्या सभोवती हा कापूर ठेवला तर डास फिरकत नाहीत. शिवाय इतर कीटक, उंदीर वगैरे लांब राहतात. कधी शेकोटी किंवा चूल पेटवणे जर त्रासदायक असेल तर काही कापराच्या वड्या ते काम सोपे करतात. रुमालात काही कापराचे खडे रबर किंवा दोऱ्याने बांधून ठेवलेत तर रुमालाला सुगंध येतोच, पण तो कापूर हुंगायला पण सोपे पडते आणि चुकून रुमाल धुवायला गेला तरी हरकत नाही, त्याचा डाग पडत नाही आणि साबणाने तो विरघळत सुद्धा नाही. गुड नाईट किंवा इतर मॅट जाळ्याच्या यंत्रात त्यावर कापूर ठेवून चालू करा. तो कापूर विरघळून हवेत सुगंध पसरेलच, पण डास पण पळून जातील आणि गुड नाईटपेक्षा जास्त सुरक्षित असेल. कापूर पायमोजात घालून ठेवा, त्याचा कुबटवास आणि त्यामुळे पायाला येणारा कुबटवास नाहीसा होईल. शिवाय मोजामुळे जी खाज पायाला सुटते ती नाहीशी होईल. मूठभर कापूर, दालचिनी, लसूण एकत्र एका सुती कपड्यात बांधून गाडीच्या बोनेटच्या आत ही पुडी ठेवल्याने काही वेळ तरी उंदीर व घुशी येत नाहीत. कापुराच्या सुगंधाने मनात एक नवं चैतन्य निर्माण होते. पण कापूर हा उगाच अति जाळू नये, कारण अतिधुराने डोळे झोंबतात आणि त्याचा वाईट परिणाम बुबुळाच्या पाटील टिश्यूवर होतो. सर्वात महत्वाचे म्हणजे घराची दृष्ट काढण्यासाठी भीमसेनी कापूरचा उपयोग कसा करावा. संध्याकाळी या कापराचे दोन लहान तुकडे हातामध्ये घेऊन घराची दृष्ट काढावी व घराबाहेर जुन्या पंतीत किंवा एखाद्या जुन्या भांड्यात हा कापूर जाळावा. हा प्रयोग करायला खूप सोपा आहे, त्यामुळे करून पहा.